आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख त्याचबरोबर जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त लोंढे मार्ग, सिद्धार्थ चौक या ठिकाणी पी एल ग्रुप आणि आरपीआयच्या वतीनं अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये राजकीय, सामाजिक, क्रीडा, उद्योजक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रकाश लोंढे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत मान्यवरांनी शुभचिंतन व्यक्त केलं. सातपूर शिवजयंती समितीचे पदाधिकारी निवृत्ती इंगोले यांनी शुभेच्छा व्यक्त करताना लवकरच राज्यमंत्रीपदाची शुभेच्छा दिल्या.
नव्हे तर या Nashik जिल्ह्याची बुलंद तोफ आमचे मार्गदर्शक आरपीआयचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांना मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने व शिवजन्मोत्सव सोहळा सातपूरच्या वतीने या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो आणि लोंढे साहेबांच्या रूपाने आपल्या सातपूर शहराला एक राज्यमंत्री पदाचा दर्जा लवकरच मिळो अशी मी आपल्या सर्व मित्र पद परिवाराच्या वतीने विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आमदार सीमा हिरे यांनी प्रकाश लोंढे यांना शुभेच्छा देत निवडणूक असो किंवा नसो, आम्ही लोंढे परिवारासोबत राहण्याचा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार, जय भीम, जय भीम. आज बावीस जानेवारी आपल्या सगळ्यांचे लाडके आणि धडाडीचं नेतृत्व असलेले आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर दीपक नाना लोंढे यांचा विवाह वर्धापन दिवस आहे आणि त्याचबरोबर भूषणबाई लोंढे यांचाही विवाह वाढदिवस आहे. त्यामुळे या तिघांनाही वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. इथे आमच्या दीक्षाताई आहेत, सगळ्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज राम मंदिराचा देखील वर्धापन दिन दिवस आहे, त्यामुळे असा एक वेगळा संयोग आज घडून आलेला आहे. आज आम्ही सकाळी अनेक वाढदिवसाच्या कार्यक्रमांना उपस्थित होतो. जवळपास पहाटे पाच वाजेपासून सकाळपासून प्रकाशभाई लोंढेंचे कार्यक्रम सुरू आहेत. महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, त्याचबरोबर बुद्ध विहाराचं भूमिपूजन असेल, अयोध्या हॉटेलमध्ये वाढदिवस असेल, असे अनेक भरगच्च कार्यक्रम सकाळपासून सुरू आहेत आणि हे कार्यक्रम आठ दिवसापासून सुरू आहे. आजही इथे गर्दी बघितली तर आपल्याला नजर सुद्धा पुरत नाही. इतकं प्रेम नाना, तुमच्या प्रकाश भाई तुमच्यावर आहे सगळ्यांचं आणि त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी खूप शुभेच्छा देते.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी देखील प्रकाश लोंढे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना लवकरच मोठी जबाबदारी देण्याचं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय.
लोंढे प्रकाश, लोंढे प्रकाश, एक दिलदार मित्र, खऱ्या अर्थानं एक चांगला संघटक, नेता. नेता कसा असला पाहिजे, कसा दमदार असला पाहिजे आणि जे इथे तेच तोंडात, असा हा आमचा मित्र प्रकाश भाऊ. आणि आमची मैत्री, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वजण अत्यंत भाग्यवान आहात की तुम्हाला असं नेतृत्व मिळालं आहे. प्रकाश भाऊ आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. महापालिकेत काय करायचं आणि काय नाही हे आम्हाला प्रकाश भाऊंनी शिकवलंय. आणि आज मी तुम्हाला सांगतो, सगळे बंतीजी इथं बसलेले आहेत, सगळ्यांना माहिती आहे. प्रकाश भाऊ, तुम्हाला एकच सांगतो, आता आपल्याला इथं थांबायचं नाही. आता महायुतीचं राज्य आहे. मी स्वतः तुमच्यासाठी शंभर टक्के मी करायचं ना. अरे नाही, जोरात. आजचा हा वाढदिवस आहे ना, पुढ- पुढचा वाढदिवस साजरा करताना एक चांगलं महामंडळ आपल्याला इथे आणायचं आहे आणि त्यासाठी उपमुख्यमंत्र्यांकडे तुम्हाला मी स्वतः घेऊन जाईल. प्रकाश भाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी सिने कलाकार रवी शेट्टी यांच्या ऑर्केस्ट्रा म्युझिक मेलडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कलाकारांनी कला सादर केली. यात लावणीसह सारेगमप फेम चेतन लोखंडे, महाराष्ट्रातील प्रख्यात गायिका कडूबाई खरात, संतोष जोंधळे यांच्यासह एकापेक्षा एक असे सरस गीतं त्यांनी सादर करत अभिष्टचिंतन सोहळ्याची रंगत वाढवली. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येनं नागरिकांसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.